आज आपण बीटची भाजी बनवण्यासाठी तीन बीट स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेले आहेत. आता भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. तीन खिसलेले बीट, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, जाडसर शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, लसूण, मिरची, कढीपत्ता. गॅसवर कढई ठेवून कढईत एक पळीला थोडं जास्त तेल घालून घ्यायचं. तेल गरम होईपर्यंत मिक्सरच्या भांड्यात मिरची आणि लसूण घालून जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मिरची आणि लसूण जाडसर वाटून झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पुन्हा थोडं परतून घ्यायचं. आता यामध्ये लसूण मिरचीचं वाटण घालायचं. ते सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं. बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नंतर यामध्ये किसलेलं बीट घालायचं. बीट चांगलं दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. जसजसं बीट तेलात परतू तसं बीट मऊ व्हायला सुरुवात होते. चवीनुसार मीठ घालायचं. जेवढं बीट आपण तेलात परतू तेवढी भाजी चविष्ट होते. आणि या भाजीमध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, त्यामुळे सुद्धा भाजी चवीला छान लागते. आता यामध्ये आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि छान मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं भाजीला वाफेवर शिजू द्यायचं. तुम्ही पाहू शकता वाफेवर भाजी छान मऊ झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. तयार झाली आहे मस्त टेस्टी आणि हेल्दी बीटची भाजी.
माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.
तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बीटची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.